पूर्वी विकास म्हणजे फक्त पुणे मुंबई एवढाच मर्यादित होता, पण आज चित्र बदललंय. devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखालील सरकारने महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यात उद्योगधंद्यांची नवी क्रांती घडवून आणली आहे. गडचिरोलीत स्टील प्लांट्स उभे राहत आहेत, ज्यामुळे स्थानिक युवक नक्षलवादाकडून रोजगाराकडे वळत आहेत. नागपुरात डिफेन्स सेक्टरमध्ये देशाच्या सुरक्षेसाठी काम करणारे उद्योग विकसित होत आहेत. अमरावतीत उभा राहिलेला टेक्स्टाईल पार्क यंत्रमाग कामगार आणि शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत आहे, तर छत्रपती संभाजीनगर परिसर ईव्ही उद्योगाचे नवं डेस्टिनेशन बनला आहे. पुण्या मुंबईत फक्त IT park न उभा राहता राज्याच्या इतर भागातही IT park उभारले जात आहेत. समृद्धी महामार्गामुळे उद्योजक आता मराठवाडा, विदर्भात प्रकल्प उभारू लागले आहेत. आगामी शक्तिपीठ महामार्गामुळे संपूर्ण मराठवाडा एक्सप्रेसवेने जोडला जाणार असल्याने आता मराठवाडाही उद्योगाचे नवे माहेरघर बनणार आहे. फक्त काही मोजक्या भागात विकास न ठेवता प्रत्येक विभागात उद्योग आणून महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास, हेच devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखालील सरकारचं ब्रीद वाक्य आहे.